जाऊ दे, काही काही लोकांना उत्तर नसतं त्याचं.
ज्याची जी कुवत आहे त्याच्याप्रमाणे त्यांनी जे आहे ते त्या ठिकाणी वक्तव्य त्या ठिकाणी केले पाहिजे.
महत्त्वाची गोष्ट हीच आहे की एका सीटसाठी ज्यांनी ज्यांनी त्यांना दिली साथ त्यांचाच केला त्यांनी घात. एका सीटच्या बार्गेनसाठी, कारण आपल्याला पण माहिती आहे भाजपा आधीपासून सगळेच आमदार, स्थानिक नगरसेवक, सगळे तिकडचे स्थानिक पदाधिकारी भाजपाचे खूप नाराज होते आणि एकंदर ह्या एका सीटसाठी भांडत असताना त्यांच्यासोबत ज्यांनी ज्यांनी गेले, जे गद्दार गेले तिथे त्यांच्या सीटचा वाटोळं काय करून ठेवलं आपण पाहिलं, त्यांच्या करिअरचं वाटोळं केलं आहे, त्यांना सीट मिळवू दिली शकली नाही आहे. तर मुद्दा हेच आहे, कदाचित त्यांना लाज वाटली असेल की ज्यांनी कामच नाही केलं आहे त्यांची सीट घोषित कशी करायची.
मुलुंडचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
कल्याणमध्ये लढणार होते तुम्ही असं देखील आज shrikant शिंदेने सांगितलं, मात्र आता वाघ कुठे गेले?
जाऊ दे, काही काही लोकांना उत्तर नसतं त्याचं.
अरे, ज्याची जी कुवत आहे त्याच्याप्रमाणे त्यांनी जे आहे ते त्या ठिकाणी वक्तव्य त्या ठिकाणी केले पाहिजे. आपल्या कुवतीपेक्षा जास्त वक्तव्य जे आहे ते झेपत नसतील तर करू नका.